नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. यामध्ये काही शब्दकोडे आहेत, त्यांचे आपल्याला उत्तर द्यायचे आहेत. तर बघूया कोणकोणाला येतात.
पिता जयाचा सावळा, मातेस नाही काना डोळा, पुत्र जन्मला तोही सुंदर गोळा. उत्तर मोती. अरे अरे म्हटले पाणी परतले, देठा वाचून अमृत पिकले. उत्तर आहे मीठ. चुलीतून आली गरवार राहिली. उत्तर भाकर. घाटावरून आला योगी, तो सात पासोड्या भोगी. उत्तर आहे कांदा. रानातले लाकूड आणले घरा, ते म्हणते मला बिंदले करा. उत्तर मुसळ. गुरेढोरे चारण्यासाठी मला घेऊन फिरता, म्हातारे झाल्यावर माझ्या मदतीने तुम्ही चालता. उत्तर काठी.
मी नेहमी तिथेच असतो, फक्त दिवसाच पाहू शकता तुम्ही मला, रात्री मी दिसणारच नाही तुम्हाला. उत्तर आहे सूर्य. हिरवी पेटी काट्यात पडली, उघडून पाहिली तर मोत्याने भरली. उत्तर भेंडी. कोकणातून येतो, देश विदेशात जातो, पिवळा केशरी रंगाचा हा तर आहे फळांचा राजा. उत्तर आहे आंबा. कंबर बारीक, आयाळ छान, याची गर्जना ऐकताच सारेजण घाबरतात. एक पंच पडला तर तुमचा जाईल प्राण. उत्तर सिंह. तीक्ष्ण डोळे, बाकदार चोच, उंच भरारी घेतो आकाशात, विष्णूचं वाहन, सापाचा शत्रू असे याला म्हणतात. उत्तर गरुड. कधी पाण्यात पोहतो, कधी जमिनीवर चालतो, ढालीसारख्या पाठीला याच्या खडक समजतात दुरून, मात्र जवळ येताच कुणी हातपाय घेतो हा गोळा करून. उत्तर आहे कासव.
कधी ढोबळी कधी बारीक, कोल्हापूरची प्रसिद्ध लवंगी, खाताच येते डोळ्यात पाणी. उत्तर मिरची. काळा काळा रंग, वस्तू कुरतडण्यात दंग, मनीमाऊ येताच पळून जातो, बिळात जाऊन दडून बसतो. उत्तर आहे उंदीर. शेतात राबतो, गोठ्यात राहतो, पोळ्याला हक्काचा आराम करतो. ओळखा पाहू कोण? उत्तर बैल. हिरवी काळी फळं कशी, एकावर एक ठेवली रचून, वेलीवरील नक्षीदार पान, नाशिकची प्रसिद्ध असा मान. उत्तर द्राक्ष. डोळे असून आंधळा, ओळखा पाहू कोण? उत्तर आहे बटाटा. झाडाझाडांवरून फिरतो, सरसर नाहीसा होतो, वेगवेगळे रंग बदलतो, किडे खाऊन पोट भरतो. उत्तर सरडा.
इटुकली पिटुकली, हिरवी असो व लाल, सगळ्यांना प्रिय फार, बघताच येते तोंडाला पाणी, आंबट गोड हिची कहाणी. उत्तर आहे चिंच. कितीही फिरवलं तरी थकत नाही, दोरीचा विळखा सुंदर आकार, तळहातावर घेताच गुदगुल्या होतात फार. उत्तर भोवरा. पाण्यामध्ये पोहू शकतो, जमिनीवर उड्या मारतो, कीटक गांडूळ याचे भक्ष्य, चिकट जिभेनी करतो फस्त, असा कोण सांगा बरं? उत्तर बेडूक. खरेदी करताना काळा, जाळल्यावर लाल, फेकल्यावर सफेद, ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे कोळसा. थांबून वाजते पण घड्याळ नाही, बारीक लांब पण काठी नाही, दोन तोंडाची पण साप नाही. उत्तर बासरी. काळे बीज आणि पांढरी आहे जमीन, लावून ध्यान त्यात व्हाल तुम्ही सज्ञान, ओळखा पाहू मी कोण?
उत्तर आहे पुस्तक. हातात आल्यावर 100 वेळेस कापतो आणि थकल्यावर दगड चाटतो. उत्तर चाकू. दोन पाय मोठे, दोन पाय लहान, शेतात राबतो, ताकद महान. उत्तर ट्रॅक्टर. असे काय आहे जे फाटते परंतु त्यामधून आवाज येत नाही? उत्तर आहे दूध. अशी कोणती गोष्ट आहे जी चोर चोरी करू शकत नाही? उत्तर ज्ञान. ती माय माऊली, जग तिच्यावर जगते, घामाचा ती वास घेते, मोत्याची ती रास देते. उत्तर आहे जमीन. अर्धा जमिनीच्या आत तर अर्धा जमिनीवर, खाण्यापासून ते तुमच्या फर्निचरपर्यंत लागते तुम्हाला माझीच गरज.
उत्तर झाड.
तर मित्रांनो, व्हिडिओ चांगला वाटला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा.